नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त बातम्यांपुरता मर्यादित राहिला नाही. तो आपल्या घरापासून रस्त्यापर्यंत प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचला आहे. महिला सुरक्षा आणि लिंग-संवेदनशील कायदा. कायदा असतो न्याय देण्यासाठी, पण जेव्हा महिलांवर अन्याय होतो तेव्हा तो कायदा वाचवणारा ठरतो की फक्त पुस्तकी फॉर्मॅलिटी? भारतामध्ये महिला सुरक्षेसाठी घरेलू हिंसाचार प्रतिबंध कायदा, POCSO कायदा आणि इतर अनेक नियम आहेत. पण प्रश्न हा आहे, हे कायदे प्रत्यक्षात किती कामाचे ठरतात? राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवाल सांगतो की अजूनही दररोज हजारो महिलांवर अत्याचार होतात. काही गप्प बसतात, काही लढतात आणि काहींच्या गोष्टी कधीच उघडकीसच येत नाहीत. पण त्यामध्येच एक नवा आवाज उठला, social media वर #MeToo. #MeTooने जे केलं ते इतिहास घडवणारं होतं. पिढ्यानपिढ्या दबलेला हा आवाज अखेर ऐकू यायला लागला. social media चं सामर्थ्य म्हणजे मी एकटा नाही हे जाणीव करून देणं. हे माध्यम फक्त बघून गप्प बसण्यासाठी नाही, तर उठवण्यासाठी आहे. हे फक्त सहानुभूतीचं नव्हे, तर सहानुभूतीला कृतीच्या रूपात व्यासपीठावर आणण्यासाठी आहे. तर लक्षात ठेवा, कायदे फक्त कागदावर असतील तर ते संरक्षण नाही, फसवणूक ठरते. अंमलबजावणी, लोकजागृती आणि सोशल सशक्तीकरण हेच खरे उपाय. म्हणून चला एकत्र येऊया न्यायासाठी, सुरक्षिततेसाठी आणि समतेचा समाज उभारण्यासाठी. कारण एक सशक्त महिला ही फक्त एक व्यक्ती नाही, ती एक बदलाची क्रांती आहे.